नमस्कार. nipun Maharashtra अभियानांतर्गत कृती कार्यक्रममध्ये आपण दर 15 दिवसाला अध्ययन क्षमता पडताळणी आपल्याला घ्यावयाची आहे. तर 20 एप्रिल 2025 रोजी अध्ययन क्षमता पडताळणी क्रमांक चौथी आपल्याला घ्यायची आहे. तर इयत्ता तिसरी ते पाचवी वर्गासाठी सर्वसाधारणपणे आपण कशा पद्धतीने अध्ययन क्षमता पडताळणी घेऊ शकतो या संदर्भात एक नमुना प्रश्नपत्रिका या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तिसरी ते पाचवीचे अध्ययनस्तर समान सारखे असल्याने आपण तीनही वर्गासाठी ही प्रश्नपत्रिका वापरू शकतो. विषय प्रथम भाषा मराठी, कौशल्य वाचन आणि लेखन. तर पहा, वाचन आणि श्रुतलेखन यासाठी आपण प्रश्न पहिला घेतलेला आहे, उतारा वाचन व श्रुतलेखन. या ठिकाणी इथं मी उतारा वाचन व श्रुतलेखनासाठी दिलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला या उतार्याचं श्रुतलेखन विद्यार्थ्यांकडून करून घ्या. श्रुतलेखनचा पेपर आपण सुरुवातीला घेऊया आणि त्यानंतर आपण श्रुतलेखनमध्ये झालेल्या चुका तपासण्यासाठी हे परिच्छेद, वाक्य, शब्द जेव्हा फलकावर लिहितो तेव्हा आपण त्याचं वाचन घेऊ शकतो. तर पहा, उतारा वाचन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, त्याचं स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता किंवा यासारखा दुसरा अपरिचित उतारासुद्धा तुम्ही निवडू शकता. ओके, तर या उतारा वाचनाच्या मध्ये किंवा लेखनामध्ये कमीत कमी 4 चुका जर झाल्या असतील तर आपण त्याला अध्ययन क्षमता प्राप्त विद्यार्थी असं आपण समजू शकतो. आणि ही शेवटचा स्तर असल्याने ही क्षमता जर प्राप्त असेल तर पुढील कोणत्याही क्षमता चेक करायची गरजच आपल्याला राहणार नाही. म्हणजे तो विद्यार्थी शेवटच्या स्तरामध्ये जर क्षमता प्राप्त असेल तर त्याखालील किंवा त्यापूर्वीची क्षमता आपल्याला तपासायची गरज राहणार नाही. जर या स्तरामध्ये तो अप्रगत असेल तर आपल्याला वाक्यवाचन पाहावं लागेल त्या विद्यार्थ्याचं. मग वाक्यवाचन किंवा श्रुतलेखन साठी इथं वाक्य दिलेली आहेत. तर इथं वाक्यांचं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर पहा, आधी अवघड जोडाक्षरयुक्त वाक्यांचं वाचन श्रुतलेखन घ्या. त्यामध्ये जर चुका झाल्या तर त्यानंतर सोपे सोपे वाक्य आपल्याला इथं देण्यात आलेले आहेत. तर या वाक्यांचं वाचन किंवा श्रुतलेखनामध्ये आपल्याला अंदाज येईल की तो विद्यार्थी कोणती वाक्य, सोपी वाक्य वाचतो का जोडाक्षरयुक्त वाक्य वाचतो, मोठी वाक्य वाचतो, त्यानुसार आपण तो स्तर त्या ठिकाणी वाचन आणि श्रुतलेखनाचा निवडू शकतो. इथंसुद्धा आपल्याला प्रथम श्रुतलेखन घ्या, नंतर त्या वाक्यांचं वाचन घ्या. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तिसरा, शब्दवाचन आणि श्रुतलेखन. समजा तो विद्यार्थी वाक्यवाचनाच्या स्तरावर अप्रगत असेल तरच आपल्याला शब्दवाचन किंवा श्रुतलेखन घ्यावयाचं आहे. सॉरी, शब्दवाचनाचं श्रुतलेखन आणि वाचन घ्यायचं आहे.
तर प्रश्न इथं शब्द दिलेले आहेत, जोडाक्षरयुक्त शब्द आहेत, तर तुम्हाला तो स्तर पहा, साधी सोपी शब्द वाचतो का जोडाक्षरयुक्त शब्द वाचतो का स्वरचिन्ह सहित शब्द वाचतो ते पहा आणि त्या शब्दांच्या वाचन आणि लेखनावरून तुम्ही तो विद्यार्थ्याचा स्तर निवडा. समजा विद्यार्थी शब्द वाचनाचा स्तर त्यांनी गाठलेला असेल तर त्याला अक्षर वाचनाचं पडताळणी करण्याची गरज नाही. समजा जो त्यामध्ये जर अप्रगत असेल किंवा मागे असेल शब्द वाचनामध्ये तर अशाच फक्त विद्यार्थ्यांचं अक्षर वाचन किंवा श्रुतलेखन आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शेवटचा स्तर आधी चेक करा, म्हणजे त्यापूर्वीचे स्तर चेक करण्याची गरज भासणार नाही. अक्षर वाचन व श्रुतलेखन इथं अक्षरं दिलेली आहेत. तुमचा पहिल्या स्तराला जर जास्त विद्यार्थी आले तर ते तिथंच कट होतील, राहिलेले विद्यार्थी वाक्य वाचनाला येतील. वाक्यवाचन क्षमता प्राप्त असलेले पुन्हा कमी होतील, राहिलेले शब्द वाचनाला येतील. शब्दवाचन प्राप्त असलेले पुन्हा कमी होतील आणि थोडेफार राहिलेले अगदी बोटावर मोजण्यासारखे विद्यार्थी तुम्हाला अक्षर वाचन आणि लेखनासाठी राहतील. ओके. त्यानंतर आहे कौशल्य संख्याज्ञान. याचंसुद्धा असंच करायचं आहे की मी प्रश्न पहिला शेवटच्या स्तरावरच आधारित काढलेला आहे. प्रश्न काढत असताना शेवटचा स्तर मुद्दा मी सुरुवातीच्या प्रश्नाला घेतले, जेणेकरून पहिल्या प्रश्नातच तो जर क्षमता प्राप्त असेल तर आपल्या खालच्या क्षमता तपासायची गरज भासणार नाही. तर पहा, प्रश्न पहिला संख्या वाचावा अक्षरातल्या हा, तर त्या ठिकाणी आपल्याला संख्यानामं येणं अपेक्षित आहे. 1 ते 50 संख्यानामे शेवटचा स्तर आहे, त्यासाठी इथं संख्यानाम दिलेले आहेत. त्यानंतरच आदल्यामधल्यासुद्धा काही स्तर आहेत, 1 ते 50 संख्यानामं म्हणा किंवा 1 ते 20 संख्यानामं, 1 ते 10 संख्यानामे, यावर आधारित तुम्ही चेक करून विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे ते तुम्ही ठरवू शकता. त्यानंतर आहे संख्या मालिका पूर्ण करा. तर या ठिकाणी 51 ते 99 पर्यंतच्या संख्या विद्यार्थ्यांना क्रमाने म्हणता आले पाहिजेत, यावर आधारित ही प्रश्न आहे. त्यानंतर आहे संख्या लिहा व वाचा. या ठिकाणी बघा, स्थानिक संख्येच्या स्थानिक किमतीनुसार विद्यार्थ्यांना संख्या सांगता आली पाहिजे, यावर आधारित प्रश्न आहे. मग तो 51 ते 99 पर्यंतची एक संख्या दिलेली आहे, 1 ते 50 पर्यंत दिलेली आहे. त्याच पद्धतीने काय 1 ते 20 पर्यंतसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ओके, तुमच्या विद्यार्थ्यांचा स्तर पाहून तुम्ही इथं चेंज करू शकता. प्रश्न चौथा, संख्यानामे क्रमाने म्हणा. तर या ठिकाणी क्रमाने म्हणण्यासाठी सुद्धा इथं दिलेले आहेत, ते तुम्ही क्रमाने म्हणून घ्या आणि कोणत्या स्तरावर विद्यार्थी आहे ते चेक करा. त्यानंतर आहे प्रश्न पाचवा, संख्येएवढी चित्रे काढा, वस्तू मोजा, गणित पेटीतील साहित्य. तर तुम्हाला इथं प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना वस्तू मोजून बाहेर काढता आले पाहिजेत. त्यासाठी आता 25 ही संख्या त्याला वाचता आली पाहिजे आणि 25 वस्तू त्याला काढून दाखवता आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्ही यावर आधारित प्रश्न घेऊ शकता. हा प्रात्यक्षिकसुद्धा घेऊ शकता, कारण 54 74 एवढी चित्र काढणं शक्य नाही, म्हणून हे शक्यतो मोठ्या संख्यांचं प्रात्यक्षिक घ्या, छोट्या संख्यांचं त्यांना चित्र काढण्यास लावू शकता. ओके, जर त्याला वरचीच क्षमता प्राप्त असेल तर त्या खालच्या क्षमता चेक करायची त्याची गरज नाही. त्यानंतर आहे कौशल्य संख्यावरील क्रिया. पुढील शाब्दिक उदाहरण, ही सुद्धा शेवटचा स्तर आहे आपला 29वा, शाब्दिक उदाहरणं सोडवत आहे. आणि त्यासाठी मी यावेळेस काय केलं आहे, बेरीज वजाबाकी मिक्स शाब्दिक उदाहरण दिलेले आहे आणि पहिले दोन गणित आहेत ती हातच्याची आहेत, हातच्याची बेरीज वजाबाकीवर आधारित, म्हणजे ती जर आली तर त्याला खालच्या क्षमता चेक करायची गरज भासणार नाही. त्यानंतर तिसरा आणि चौथा जो शाब्दिक उदाहरण आहे त्याची काठिण्य पातळी मुद्दाम कमी केलेली आहे, म्हणजे आदल्या स्तरावर आहेत. हे जर आलं तर त्यापूर्वीच्या क्षमता तपासायची गरज नाही. तुम्ही या शाब्दिक उदाहरणांना व्हिडिओ पॉज करून लिहू शकता किंवा स्क्रीनशॉट मारूनसुद्धा लिहू शकता. अशा पद्धतीने काठिण्य पातळी कमी करत करत मी ही शाब्दिक उदाहरण दिलेली आहेत. ती शाब्दिक उदाहरण तुम्ही अशाच पद्धतीने जर घेतली तर विद्यार्थी शेवटच्या स्तरावर असेल तर त्या विद्यार्थ्याला तिथं कमी करून उरलेल्या विद्यार्थ्यांचे खालचे शाब्दिक उदाहरण तुम्ही चेक करू शकता. ओके. आणि इथं वजाबाकीलाही तसंच दिलेलं आहे. शाब्दिक उदाहरणामध्ये तो स्तर प्राप्त झालेला असेल तर त्याची बेरीज वजाबाकी या क्षमता पडताळण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. ओके. अशा पद्धतीने मी संख्यावरील क्रिया, संख्याज्ञान, प्रथम भाषा, वाचन लेखन यावर आधारित ही प्रश्नपत्रिका काढलेली आहे. काही अडचणी असल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जर तुमच्या अडचणी विचारलात तर त्याचा उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. Thank you. धन्यवाद.